Hello everyone, my art world चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही तुमच्यासाठी खूप छान अशा आयडिया घेऊन आलेली आहे. तर तुम्ही प्लीज व्हिडिओला फुल बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन असाल तर बेल आयकन प्रेस करा आणि ऑलवर सेट करा. ठीक आहे, तर आपल्याला काय करायचं आहे, झरोका ड्रॉ करायचा आहे. कसाही शेप तुम्ही ड्रॉ करा. तर काहीसा अशा पद्धतीचा आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा आहे झरोक्यासाठी. तुम्ही बरोबर याला सेंटरमध्ये घ्या. मी तुम्हाला रफ असं दाखवायला म्हणून बनवलं. आपल्याला इतकं कट ड्रॉ करून झालेलं होतं. आता आपण कटिंग करून घेऊया. इतका आकार कट केल्यानंतर आपल्याला मधून झरोका कट करून घ्यायचा आहे. तर मी पहिलेच ना झरोका प्रिपेअर करून ठेवलेला होता, तोच मी आता प पहिलेवाला डायग्राम वापरणार आहे. ठीक आहे, तर आपल्याला हा डायग्राम इथे फॉलो करायचा आहे. जवळजवळ सिमिलर आहेत, फक्त मधला झरोका वेगळा असणार आहे. ठीक आहे, आता आपला आउटलाईन झालेली आहे, बाहेरचा शेप आहे ना तो झालेला आहे. आता मधला झरोका आपण ड्रॉ करून घेऊया. हा झरोका ड्रॉ करून घ्यायचा आणि कट करून घ्यायचा आहे. आपला शेप कट करून झालेला आहे. आता आपण नाईफ वापरणार आहोत. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्ही पण कट करून घ्या. असे मी तीन शेप कट करून घेतले. तुम्हाला हवं तुम्ही दोन शेप कट करू शकता जर तुमचा कार्डबोर्ड जाड आहे. ठीक आहे, माझे पातळ पातळ कार्डबोर्ड होते बघा, त्यामुळे मी आता तीन शेपमध्ये याला कट करून घेतलेलं आहे. आणि आता आपण ग्लू लावून घेणार आहोत. ठीक आहे, अशा पद्धतीने तिन्ही शेप एकमेकावर आपण स्टिक करून घेणार आहोत. तर आपले हे तिन्ही शेप स्टिक करून झालेत आणि आता हे आपले सगळे स्टिक होऊन झालेले आहेत. ठीक आहे, आता आपल्याला याच्यावरती रंग करायचा आहे. आता आपले हे कलर होऊन झालेले आहेत, फक्त सुकायला पण ठेवलेले आहेत. ठीक आहे, तर आता आपण काय करूया, हे वाले हे जे आतून निघाले पॅच होते ते कलर करूया.
ठीक आहे, तर आता ह्यांना पण सुकू दे. तर आता ना हे सगळे कलर करून झालेले आहेत आपले. आपल्याला पहिलं ना ही बॉर्डर लावून घ्यायची, तर ती आपण लावून घेऊया. त्यानंतर अशी दोरी येते, तिला दोरीच बोलतात, ती आपल्याला स्टिक करायची आहे. आता इथून ना दोरी कट करून घेऊया आपण, थोडीशी क्रॉस कट करून घ्यायची. तर अशा प्रकारचा आपल्याला शेप सगळ्यांमध्ये बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, स्टिक होतच राहील, वेळ जाईल आपला पण, म्हणून आपल्याला काय करायचं आहे की आपण ज्याला कलर केलेलं हे इथून निघालेलं, ठीक आहे, तर ह्याला आपल्याला इथे मधोमध स्टिक करून घ्यायचं आहे. स्टिक कसं करायचं आहे, तर असंच आपण सगळे स्टिक करून घेऊया. तर बघा <clears throat> आपल्याला ना आतल्या साईडला जे बनवायचं होतं ना सर्कल, आतल्या साईडचं जे आपण मंदिरसारखं बनवलेलं आहे शेप, तो सुद्धा आपण कंप्लीट करून घेतलेला आहे. आणि ग्लू आहे ना सर सतत हाताला चिकटतो, त्यामुळे स्टिकचा वापर तुम्ही जरूर करा. ठीक आहे, तर आता आपल्याला काय करायचं आहे नीट बघा, असा पकडायचा आहे आणि इथून लावायचा आहे ग्लू. आता इथून दोरा आपल्याला उचलायचा आहे आणि कट करून घ्यायचा आहे फक्त. तर अशा प्रकारे आपल्याला हे असं कॉर्नर याच्या बा बाहेरच्या बॉर्डर कंप्लीट करून घ्यायचे आहेत. बघा बघा <clears throat> एक छोटी टीप देतो मी तुम्हाला, तुम्ही हे चिकटवायच्या आधीचं बसवून घ्याल ना तर जास्त चांगलं पडेल. हे कट करून घेऊया अशा प्रकारे. तर आपलं कंप्लीट झालेलं आहे काम करून हे सगळं जर लावायचं. तर अशाच प्रकारे तुम्ही या साईडला बॉर्डरला मिरर बसवून घ्यायचे आपल्याला. आता आपलं हे कंप्लीट झालं ना इकडचं मधलं, तर आपल्या साईडला ना डिझाईन बनवून घ्यायचे बॉर्डरला, आणि त्यासाठी मी थ्री डी आउटलाईनर वापरणार आहे. ठीक आहे, सुरुवात आपण खालून करूया. इथे आपल्याला सर्कल बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इकडचं झालेलं आपलं <clears throat> जशी डिझाईन जमेल तशी तशी तुम्ही करून घ्या. तर बघा <clears throat> अशा प्रकारे आपल्याला कंप्लीट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे थोडं सुकल्यानंतर आहे ना काय करायचं आहे की ही सगळी इथून बॉर्डर बनवून घ्यायची.
तर अशा प्रकारे आपल्याला पूर्ण करायचं आहे. डॉट बनवून घ्या ज्याने डिझाईन पूर्ण वाटेल. तर अशा प्रकारे आपल्याला हे चारही कंप्लीट करून घ्यायच्यात. मी कंप्लीट करते आणि तुम्हाला भेटते. बघा आता आपल्याला काय करायचं आहे, एक इंचाची पट्टी कापून घ्यायची कार्डबोर्डमधून, ठीक आहे. अशा आपल्याला चार पट्ट्या लागतील. त्यानंतर कट करून घेते. आता मी तुम्हाला मेजरमेंट सांगते. आपल्याला पूर्ण एक फुटाचं मेजरमेंट घ्यायचं आहे म्हणजे, आणि आता ना आपल्याला ना कट करून कलर करून घ्यायचं. आणि असंच आपण हे बांबू स्कीवर आहेत, पूर्ण खालपर्यंत कवर करून घेणार आहोत. स्टिक लावून झालेले आहेत माझ्या. आता याला कट करायचं आहे इथून आणि इथून. <clears throat> तर काल आपण स्टिक लावून घेतल्या आणि दोन्ही साईडला कार्डबोर्ड अप्लाय केलेलं आहे, ते पण आहे. तर आपला कलर करून झालेला आहे, ठीक आहे. तर मी याला ब्लॅक घेण्याच्या ऐवजी ग्रीन आणि ब्लॅक मिक्स करून मारलेलं आहे. आणि आता आपल्याला चिकटवून घ्यायचं स्टिक करून नाडा आहे ते. हा जो आपण परकर, पेटीकोट किंवा कुठल्याही कपड्यांमध्ये वापरतो तो नाडा आहे. आपल्याला इथे वरती स्टिक करून घ्यायचं आहे. एका साईडने सुरू करा आणि दुसऱ्या साईडला नेऊन आपल्याला तो एंडवर न्यायचं, एंड करायचं मग. आणि आता याला सुकू दे, त्याच्यानंतर आपण पुढचे, ठीक आहे. तर आपल्याला याला पण ड्राय होऊन दे. त्याआधी याला काय करू आपण, कवर करून टाकूया मास्किंग टेपने. तर चला थोडंसं डेकोरेशन करून घेऊया याच्यावर पण. समोसा लेस बोलतात तिला. ही आपण स्टिक करणार आहोत इथे बॉर्डरवरती, ठीक आहे. आणि अशी दोन्ही कॉर्नर आपल्याला कवर करून घ्यायचे आहेत. मी कवर करते आणि मग तुम्हाला भेटते. तर आपली लेस लावून कंप्लीट झालेली, हिला सुकू दे. दुसरं काम करूया आपण. आता ना मी एक एक दीड दीड इंचाचे स्क्वेअर कट करून घेतलेत, त्यावर ही जाडी लेस बसवलेली आहे. पुढे बघूया काय करतायत. चला तर आपले दो दोन्ही क्राफ्ट आहेत ना ते रेडी झालेले आहेत. आपण फोरचा सेट बनवलेला, आपण थोडं वर्क करून घेऊया. तर माझ्याकडे अशा गो हे आहेत ग्रीन कलरमध्ये, आपण या इथे स्टिक करणार आहोत, ठीक आहे. <clears throat> शक्य झाल्यास ना ग्ल्यू लावून स्टिक करा.
तुम्हाला जर या नाही मिळाला समजा तर तुम्ही मिरर स्टिक करू शकता इथे. बघा इतकं अंतर सोडून आपल्याला कसं स्टिक करायचं आहे. बघा मी एक स्टिक करते. ही आहे डबल सायडेड. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यावर एक पारदर्शक अशी पट्टी असते ट्रान्सपरंट, ती आपल्याला हटवून घ्यायची. अशा प्रकारे आपल्याला स्टिक करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा की हे परत परत आपल्याला उचलता नाही येणार, त्यामुळे जसं स्टिक करायचं आहे ना तुम्हाला तसं एकदाच करून घ्या. हां, तर बघा आपलं हे स्टिक झालेलं आहे. आपण अर्धा आरामात इझिली उचलू शकतो, हलवू शकतो याला. तर आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला हे स्टार आहेत जे पेपरवर स्टिक केलेलेच येतात, अशाच प्रकारे आपण इथे सुद्धा स्टिक करून घेऊया. मला थोडंसं मिररचं काम पण हवं आहे याच्यामध्ये, थोडंसं मिररचं काम करूया आपण. हे बघा हा जो गॅप आहे ना याच्यामध्ये आपण लावणार आहे. अशाच प्रकारे या साईडला सुद्धा आपल्याला करून घ्यायचं आहे. बघा असं बसून घ्यायचं आहे आपल्याला. तर ह्याचं काम पूर्ण झालं आपलं. तर आपला हा पॅच कसा बनवला ना ते बघायचं आपल्याला. तर हा पॅच बसवला मी लेसमधून, लेस असते ना ब्रॉड लेस येते ती घेतली आहे आणि ती बसवली यावर. आणि त्याशिवाय मी काय केलेलं आहे, या साईडला मिरर बसवून घेतले. तर पुढचं काम करूया आपण. तर अशा प्रकारे आपल्याला सगळे मिरर बसवून घ्यायचे तिथे. आणि काम पूर्ण झालं की यांना व्यवस्थित असे सरळ करून घेऊया आपण. बघा असे स्टिक करून घ्यायचे. हे झाल्यानंतर आपल्याला इथे मधोमध एक लाईन ओढून घ्यायचे आणि हे हार्ट शेप आहेत, तुम्हाला हवेत तसे तुम्ही सिक्वेन्स लावू शकता यात. आणि अशा प्रकारचे आपण पॅच तयार करून घेतले जे तुम्हाला क्राफ्टमध्ये बघायला मिळतील. ठीक आहे, तर हे झाले एक. तर मी या लटकन तयार केलेले आहेत बघा, हे या लटकन तयार केलेले आहेत आणि ह्याचे व्हिडिओ पहिलेचे पॉमपॉम आणि खाली जे लटकवले आहेत लटकन त्याचे व्हिडिओ पहिल्या व्हिडिओमध्ये अवेलेबल आहे, तुम्ही तिथून बघू शकता. यामध्ये मी बारा मोती भरलेत, यात अठरा, त्यानंतर मध्ये हा मोठावाला येईल, हा बघा हा मध्ये हा येईल, ह्याच्यामध्ये बारा इथे बारा इथे म्हणजे एकूण चोवीस मोती भरलेत. पुन्हा मी घेतले अठरा मोतीचा सेट आहे हा, त्यानंतर एक बारा मोतीवाला येईल लडी. ठीक आहे, तर यांना आपल्याला सगळ्यांना स्टिक करून घ्यायचं आहे. तर बघूया आपण कसं स्टिक करतो तिथे वरती.
हा ना मोठावाला पॅच आहे ना, तर त्याचे आपण लटकन बनवलं आहे मोठीवाली, चोवीस मणी भरून ती घेतलेली आहे. आणि आता आपण इथे बांधून घेणार आहोत ती. तर आपण तिला इथे बांधून घेणार आहोत. तर ही आपली एक लडी अटॅच झालेली आहे. आता आपल्याला दुसरी बसवून घ्यायची आहे याच्यामध्ये, ज्याच्यामध्ये आपण अठरा मोती टाक मोती टाकलेले आहेत तिथे. आणि हिलासुद्धा आपण असंच स्टिक करणार आहोत. आणि आता सगळ्यात छोटीवाली, जिला आपण फक्त स्टिक करणार आहोत पाठीमागे, ठीक आहे, अशी करणार आहोत, बघून घ्या एकदा. त्याला उपडं करायचं आपल्याला. आडवं केल्याच्या नंतर काय, आता इथे आपण स्टिक केलेली आहे. हिला सिक्युअर करायसाठी आपण मास्किंग टेप वापरणार आहोत. आता या साईडचं पण बघून घेऊया. आणि आता स्टिक होऊ दे थोडा वेळ, त्याच्यानंतर आपण पुन्हा भेटू. आणि बघा आपलं हे क्राफ्ट रेडी झालेलं आहे. काहीसं अशा पद्धतीत ते दिसणार आहे तुम्हाला. तर हे क्राफ्ट घरी जरूर बनवा आणि कसं वाटलं ते सांग सांगा कमेंटमध्ये. ठीक आहे, चला बाय, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.